नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. पावसाळा सुरू झाला की प्रत्येकाकडे एक पदार्थ बनला जातो, एकदा तरी तो खाल्लाच जातो आणि तो म्हणजे भजी. ती मुगाची असू दे, कांद्याची असू दे किंवा बटाट्याची असू दे, भजी ही एकदा तरी बनलीच जाते. आणि आज आपण बनवणार आहोत मुगाची भजी. तर मी मुगाची भजी कशा पद्धतीने बनवते हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मी घेतलेली आहे इथे एक वाटी मुगाची डाळ आणि स्वच्छ धुवून 4 तास भिजवून घेतलेली आहे. मूग भजी बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे 4 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा आणि जी डाळ भिजवलेली आहे ही छान निथळून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. पाणी घालायचं नाही अजिबात, तर अजिबात पाणी घालायचं नाहीये. एकदम सुकी अशी डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. पाणी न घालता बारीक करायची आहे आणि रवाळ दळायची आहे, एकदम बारीक नाही करायची. हे बघा, रवाळ अशी डाळ आपण दळून घेतलेली आहे आणि ही जी साईडला अख्खी डाळ दिसत आहे ही अशीच ठेवायची आहे, कारण की ती खूप छान लागते दाताखाली आल्यानंतर, म्हणून पूर्ण बारीक करायची नाहीये. हे बघा, छान अशी रवाळ दळून घ्यायची आहे. त्याला बाहेर किती छान पाऊस पडत आहे दाखवते मी तुम्हाला. बाहेर मुसळधार पाऊस पडत आहे आणि हे जे कुरमुऱ्याचं झाड आहे याला छान अशी फुलं आलेली आहे. आणि मूग भजीसाठी आपण इथे घेतलेला आहे एक कांदा, भरपूर सारी कोथिंबीर, थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ आणि ओवा घ्यायचा आहे. आणि छान हे सर्व हाताने मिक्स करायचं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे, छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे आणि आता आपण छान अशी छोटी छोटी मुगाची भजी घालून घ्यायची आहे.
सोडा वगैरे काही घालायचा नाही आणि अगदी सुंदर खुसखुशीत अशी भजी होतात आपली टेस्टी. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि तुम्हाला माहिती आहे आपला फूड स्टॉल आहे, तर त्याच्यावरती ही भजी अगदी खूप आवडीने खाल्ली जातात. तर नक्की ट्राय करून बघा. मीडियम गॅसवरती तळायचे आहे, म्हणजे आतून छान शिजले जातात. आतून सॉफ्ट आणि वरतून खुसखुशीत अशी आपली भजी तयार झालेली आहे. आपण ह्याच पद्धतीने बाकीची भजी करून घेऊया. हे बघा, छान असा कलर आलेला आहे. आपण आता ही काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीची भजी बनवून घेऊया. अशा पद्धतीने तयार आहे खमंग खुसखुशीत अशी मूग भजी आणि बाहेरून अगदी खुसखुशीत, हे बघा क्रिस्पी झालेली आहे आणि आतून अगदी सॉफ्ट झालेली आहे. तर नक्की करून बघा अशा पद्धतीने, खूप छान लागतात आणि मस्त खमंग खुसखुशीत ही भजी तुमच्यासाठी. आणि भजी फटाफट खा आणि चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. धन्यवाद.